नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल. वझर आघाव येथील तंटामुक्ती अध्यक्षपदी गणेशभाऊ पांडुरंग घुगे यांची बिनविरोध निवड. रघुनाथ आघाव, लोणार तालुका ग्रामीण प्रतिनिधी. वझर आघाव येथे दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत कार्यालयासमोर विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामपंचायत सरपंच साधनाताई संतोष साळवे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या ग्रामसभेत नवीन महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्ष निवडीचा ठराव मांडण्यात आलेला होता. यामध्ये अध्यक्षपदासाठी गणेश पांडुरंग घुगे यांचा एकमेव अर्ज आल्याने अध्यक्षांनी गणेश पांडुरंग घुगे यांची बिनविरोध निवड करण्यात आल्याचे जाहीर केलंय. तर उपाध्यक्षपदी बळीराम मोरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. आतापर्यंत वझर आघाव येथे तंटामुक्ती अध्यक्ष निवड बिनविरोध होत आली आहे. या ग्रामसभेला कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती डॉक्टर केशवराव आघाव, शिवसेना लोणार तालुका उपप्रमुख संतोष भाऊ शिवकुमार आघाव, माजी सरपंच रामेश्वर आघाव, ग्रामपंचायत उपसरपंच मधुकर सदाशिव आघाव, ग्रामपंचायत सदस्य व गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. या नवनिर्वाचित तंटामुक्ती अध्यक्ष गणेश घुगे यांनी गावात जर अवैध दारू विक्री होत असेल तर तुमच्याच सर्वांच्या सहकार्याने आपण ती बंद करणार असल्याचीही घोषणा यावेळी त्यांनी केली.